नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी. छत्रपती संभाजी नगर येथील ब्रेकिंग न्यूज. शहरी महिला तक्रार निवारण भरोसा सेल येथे दोन गटांमध्ये जंगी हाणामारी. अद्याप दोन्ही पार्टीचे नाव कळाले नाही. स्थानिक कर्मचारी व पोलीस कर्मचारी यांनी मध्यस्थी करून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. खुलताबाद तालुका प्रतिनिधी पांडुरंग खोतकर.
चल, हा चल, फेक दे मादर चोद, इथं खराब करतो का? सोड. चल, खाली हो.
नाही, याला घ्या इकडे, याला घ्या इकडे.
खाली हो गेला. हो वरती. ए, तुला सांगतो की वरती हो, चल वरती हो रे, चल. काही कंट्रोलला गाडी बोलव. बघू दे. चला लवकर.
तू सोड ना भोसले, सोड भोसले, सोड. तू थांब, तू थांब ना, थांब ना. तू सोड, सोड, सोड बाबा. तू थांब ना जरा भोसले.
कोणी? हो, कुण्या बाई?
अरे सोडा सोडा.
अरे हे काय? चला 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 इकडं. चला चला. बस झालं साहेब, चला निघा निघा. तुम्ही हुशारी करू नका.
होय की, मला माहित आहे. मी उधार करतो का कोणाला?
हा, बस झालं. त्या माणसाच्या डोळ्यात पावडर टाकली, मिरची पूड टाकली, मिरची पूड पण टाकली आहे. इथं थांबतो.
तिच्या पर्समध्ये, लाल साडीवाल्या बाईच्या पर्समध्ये.
कोणाच्या? हो का?
खाली बसा त्याला.
ताई, तुम्ही काय करा, मी फोन करतो, तुम्ही जा. आता हे आम्हाला स्टेटमेंट घेतलेलं ऐका ना, आपलं काम चालू, हे राहू द्या, लय महत्वाचं आहे आता हे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.